नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपण आपल्या व्हिडिओमध्ये जे विद्यार्थी टी ई टीचा अभ्यास करत असतील त्यांच्यासाठी आपण महत्त्वाची अशी सिरीज घेऊन येत आहोत. आपण आत्तापर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये आपण मराठीचे व्हिडिओ घेतले होते. आजपासून आपण काही विद्यार्थ्यांसाठी आपण मानसशास्त्र, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याचे काही व्हिडिओ बनवणार आहोत. आणि हे प्रश्न जे हे सर्व प्रश्न आपण मागील प्रश्नपत्रिकेतील घेतलेले मित्रांनो. आणि येणाऱ्या परीक्षे दहा तारखेची जी परीक्षा आहे नोव्हेंबरमधील, त्या दिवशीच्या परीक्षेमध्ये तुम्हाला या प्रश्नाचा निश्चित तुम्हाला अभ्यास होईल व सी टी ई टीची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्या प्रश्नाचा पण तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा उपयोग होणार आहे आणि तुम्ही त्या परीक्षेमध्ये पास व्हाल. तर चला मग मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा प्रश्न पहिला, बालकाचा सर्वांगीण विकास खालील सिद्धांतानुसार होतो. मग आता कोणत्या सिद्धांतानुसार होतो? तर विकास व्यक्तिपरत्वे हा कसा असतो? भिन्न असतो आणि व विकासाच्या निरनिराळ्या अंगामध्ये परस्पर संबंध असतो. हे दोन घटक त्याचे आहेत. प्रश्न दोन, बालकाच्या सामाजिक विकास अध्ययन पद्धती कोणती सा कोणती? तर बालकाच्या सामाजिक विकास अध्ययन पद्धती कोणती? समाजमिती पद्धती. लक्षात ठेवा, सामाजिक विकास हा समाजमिती पद्धतीनुसार घडून येतो. प्रश्न तीन, कृती संशोधनाचे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे ते संशोधनकर्त्याचे कार्य गुणवत्ता वाढवण्यास उपयुक्त ठरू शकते. हे कृती संशोधनाचे काय महत्त्वाचे वैशिष्ट्य होय. प्रश्न चार, बौद्धिक प्रामाणिकतेची कास धरून कोणतीही संकल्पना कोणत्याही वयाला शिकवण्यासाठी योग्य वातावरण अध्यापक रचू शकतात. हे कोण कोणी प्रयोगाने सिद्ध केले? तर हे कोणी सिद्ध केले मित्रांनो? ब्रुनर या शास्त्रज्ञांनी हे सिद्ध केले, ब्रुनर या शास्त्रज्ञाने. प्रश्न पाच, पहिल्या टप्प्याला निवडलेल्या न्यादर्शातून पुन्हा जर न्यादर्श निवडला गेला तर त्यास काय म्हणतात? तर त्याला बहुस्तरीय न्यादर्श असं म्हणतात. इथं न्यादर्श आहे, न्यादर्श झाला आहे, तर बहुस्तरीय न्यादर्श. प्रश्न सहा, जीन पियाजे यांच्या बोधात्मक विकासाच्या अवस्थामध्ये कोणत्या अवस्थेचा समावेश होतो? तर जीन पियाजे यांच्यावर या बाल मानसशास्त्र या टॉपिकमध्ये बरेचसे प्रश्न विचारले जातात जीन पियाजेवर. तर कोणकोणत्या अवस्थेचा समावेश समावेश होतो मित्रांनो? वेदनकारक अवस्था पहिली, सांकेतिक विचार प्रारंभावस्था, तिसरं आहे आकारिक सक्रियात्मक अवस्था. या अवस्थेचा जीन पियाजे यांच्या बोधात्मक विकासाच्या अवस्थेमध्ये समावेश होतो. प्रश्न सात, ज्ञानेंद्रियाच्या मदतीने काय झाल्यावर अवबोध होतो? तर काय झाल्यावर अवबोध होतो? संवेदना झाल्यावर अवबोध होतो. ज्ञानेंद्रियाच्या मदतीने आपल्याला ज्यावेळेस अवबोध कधी होतो? संवेदना झाल्यावर, म्हणजे डोळ्याने बघितलं किंवा आपल्या त्वचेला जर स्पर्श झाला किंवा जिभेला झाला किंवा कानाने आपण ऐकलं त्यावेळेस आपल्याला संवेदना मिळतात आणि मग आपल्याला तो अवबोध होत असतो. प्रश्न आठ, कोणत्या काळात धाडसीपणा हा गुण प्रकर्षाने दिसून येतो? तर किशोरावस्था जी आहे, जी कॉलेजची जी मुलं आहे नववी, दहावी, अकरावी, बारावी, तर यांना यामध्ये आपल्याला धाडसीपणा दिसून येतो. प्रश्न नऊ, मानसशास्त्र म्हणजे कोणते शास्त्र होय? तर मानसशास्त्र म्हणजे कोणते शास्त्र? मानवी वर्तनाचा अभ्यास करणारे शास्त्र होय. यालाच काय म्हणतो आपण? मानसशास्त्र असं म्हणतो. प्रश्न दहा, क्षमतेमध्ये कशावर अधिक भर दिला जातो? तर क्षमतेमध्ये कशावर? उपयोजनावर अधिक भर दिला जातो क्षमतेवर मध्ये. प्रश्न अकरा, मानसशास्त्रीय क्षेत्रातील मनोविश्लेषक उप उत्पत्तीचा जनक कोण? तर मनोविश्लेषक जी उत्पत्ती आहे याचा जनक कोण आहे? Sigmund Freud. लक्षात ठेवा, मनोविश्लेषक उप उत्पत्तीचा जनक आहे उपपत्तीचा जनक आहे सिगमंड फ्रायड. प्रश्न बारा, मानसशास्त्राच्या कोणत्या शाखेमध्ये व्यक्ती आणि त्यांच्या भौतिक वातावरणाच्या संबंधाचा वापर केला जातो? तर कोणतं मानसशास्त्र? परिवेश मानसशास्त्र. प्रश्न तेरा, अनुभव व सराव यामुळे वर्तनात घडून आलेला कायमस्वरूपी बदल म्हणजे काय? तर अनुभव व सराव याच्यामुळे काय जो बदल कायमस्वरूपी बदल घडून येतो यालाच काय म्हणतो आपण? अध्ययन असं म्हणतो. प्रश्न चौदा, पूर्ण बाल्यावस्थेतील सामाजिक विकास कोणत्या वयात होतो? तर कोणत्या वयात होतो? दोन ते सहा वर्ष. पूर्ण बाल्यावस्थेमधील सामाजिक विकास हा दोन ते सहा वर्षामध्ये होत असतो. प्रश्न पंधरा, बांदुरा. आता बांदुरा या मानसशास्त्रावर बरेचसे प्रश्न विचारले या मानसशास्त्रज्ञावर, तर याने कोणती उत्पत्ती मांडली? तर या मानसशास्त्राने कोणती? प्रभुत्व संपादन ही उत्पत्ती मांडली. प्रश्न सोळा, वेदक कारक अवस्थेचे कोणते वैशिष्ट्य आहे? तर वेदक कारक अवस्थेचे वस्तू शाश्वती हे वैशिष्ट्ये आहेत. प्रश्न सतरा, अनुभवी चालक सहजपणे गाडी चालवताना इतरांशी बोलू शकतो, हे कोणते अवधान आहे? तर हे कोणते अवधान आहे मित्रांनो? तर हे विभाजित अवधान आहे, विभाजित अवधान. प्रश्न अठरा, प्रौढावस्थेतील विकास हा व्यक्तीच्या इतरांशी जिवलग नाती जोडण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतो, हे मत मांडणारा मानसशास्त्रज्ञ कोण? तर हे मत मांडणारा मानसशास्त्रज्ञ कोण आहे? एरिक्सन. लक्षात ठेवा, प्रौढावस्थेतील विकास हा व्यक्तीच्या इतरांशी जिवलग नाती जोडण्याच्या क्षमतेवर अवलंबून असतो, हे मत कोणी मांडलंय? एरिक्सन यांनी. प्रश्न एकोणीस, अनुभूतीद्वारा व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल म्हणजे अध्ययन होय, ही व्याख्या कोणी मांडली? तर ही व्याख्या कोणी मांडलेली आहे? गिलफोर्ड यांनी ही व्याख्या मांडली. अनुभूतीद्वारा व्यक्तीच्या वर्तनात हळूहळू घडून येणारे बदल यालाच आपण अध्ययन असं म्हणतो. हे कोणी? तर गिलफोर्ड यांनी मांडली. प्रश्न वीस, बाल अपराध्यावर उपचार करण्याकरिता कोणत्या पद्धतीचा वापर केला जातो? तर दोन पद्धती वापरतात, एक मानसशास्त्रीय पद्धती आणि दुसरी आहे कायदेशीर पद्धती यामध्ये वापरतात. प्रश्न एकवीस, बालकाचा विकास हा नेहमी कसा होतो? तर सामान्याकडून काय होतो? विशेषाकडे होत असतो. प्रश्न बावीस, गणिताच्या अध्ययनात शास्त्राची मदत होणे म्हणजे विज्ञानाची मदत होणे गणिताच्या अध्ययनामध्ये हे कोणत्या उपपत्तीचं उदाहरण आहे? तर हे समान घटक उपपत्तीचं उदाहरण आहे. समान घटक असेल तर आपल्याला त्या एखाद्या घटकाचा दुसऱ्या विषयामध्ये आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. प्रश्न तेवीस, कोणत्या पद्धतीत शिक्षक एखाद्या विषयाचा अभ्यास करून आपली मते समूहासमोर मांडत असतो? तर कोणत्या पद्धतीमध्ये? व्याख्यान पद्धतीमध्ये शिक्षक एखाद्या विषयाचा अभ्यास करून आपली मते समूहासमोर मांडत असतात. प्रश्न चोवीस, परिणामकारक संप्रेषण हे कसे असायला हवे? तर कसे असायला हवे परिणामकारक? तर हा बहुमार्गी व गतिमान असायला हवे. प्रश्न पंचवीस, कोणत्या तारखेपासून महाविद्यालयात सुट्टी लागणार आहे व पुन्हा आरंभ कधी होणार आहे यासारख्या सूचना देणे म्हणजे कोणत्या स्वरूपाचे संप्रेषण होय? तर कोणत्या स्वरूपाचे संप्रेषण येते? तर त्याला आपण काय म्हणतो? तांत्रिक संप्रेषण असं त्याला आपण म्हणत असतो. अशा पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानसशास्त्राचे पंचवीस प्रश्न बघितले आणि तुम्ही टी ई टी पेपर एक व दोन्हीचा जर अभ्यास करत असाल तरी हा सिलेबस सेम असतो मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो तो कमेंटमध्ये नक्की कळवा व व्हिडिओला व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मागची व्हिडिओ तुम्हाला बघता येतील व येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.